बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा।
भारतीय घटनेच्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार 1956ला गोंडगोवारी ही जमात यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ तालुका, वणी तालुका, केळापूर तालुका तसेच अमरावती जिल्ह्यातील मेळघाट आणि तत्कालीन चांदा जिल्ह्यातील सिरोंचा, गडचिरोली या तालुक्यात गोंडगोवारी जमात असल्याचे नमूद आहे. त्याचप्रमाणे 1976च्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार कायदा क्रमांक 108मध्ये या अनुसूचित जमातीकरता क्षेत्रबंधन हटवल्या गेले. त्यामुळे ही जमात पूर्ण महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असल्याचं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. परंतु एवढं सारं कायदेशीर असताना वारंवार आमची जमात या ठिकाणी या शासनाला आमच्या मूलभूत हक्कासाठी मागणी करतो, परंतु हे प्रस्थापित आदिवासी नेत्यांच्या, राजकीय नेत्यांच्या दबावाखाली ते आम्हाला आमच्या अधिकारापासून वंचित ठेवत आहे.
या अगोदर जे आंदोलन केले, धरणे आंदोलन केले गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवरती आणि सरकारला होश येऊन त्यांनी 1/10/2024 पर्यंत आमचा अहवाल <clears throat> जाहीर करण्याकरता एक GR काढला. परंतु आम्हाला आमची अशी मागणी आहे की आम्हाला 1/10 नको, तर आम्हाला या 25/9 पर्यंत अहवाल देऊन 1/10/2024 पर्यंत आमचा 24 एप्रिल 1985च्या गोंडगोवारीमधील दुरुस्ती हवी आहे. त्याचबरोबर गडचिरोली कमिटी जे वैधता प्रमाणपत्र देते त्यामधील आदिवासी जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे सहसंचालक, उपसंचालक, उपाध्यक्ष, संशोधन अधिकारी या लोकांनी 21 लोकांचा जो रेकॉर्ड आमच्या नागपूर येथील हायकोर्टामध्ये जो सादर केला होता 2018ला, 18च्या निकालाच्या अगोदर, त्या अहवालामध्ये एकदम खोडतोड महसुली पुरावे करून ठेवलेले आहे. कुठेतरी संगनमत फार मोठा भ्रष्टाचार त्यांनी केला आहे आणि खोटा रेकॉर्ड गोंडगोवारीचा जोडून त्यांनी त्या खोटी माहिती मान्य हायकोर्टाला दिली. त्यामुळे गडचिरोली जिल्हा जात पडणीचे तत्कालीन जे कमिटीचे सदस्य, संशोधन अधिकारी, उपाध्यक्ष जे काही टीम आहे या सर्व टीमवरती महाराष्ट्र शासनाने गंभीर गुन्हे दाखल करावे, 420 चे गुन्हे दाखल करावे आणि ज्या ज्या लोकांनी महसुली पुराव्यामध्ये खोडतोड केली अशा त्यावेळेच्या SDOवर, महसुली अधिकाऱ्यावर, ज्यांनी भूमी अभिलेख विभाग किंवा जे आपले जन्म मृत्यूचे नोंदीचे प्रमाणपत्र जिल्ह्यात मिळते अशा ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. या भ्रष्टाचारामध्ये जे कमिटीचे लोक सहभागी आहे त्या सर्वांना ताबडतोब 1 तारखेपर्यंत किंवा ताबडतोब त्यांना निलंबित, त्यांना सेवामुक्त करून त्याचबरोबर त्यांना पोलिसांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, अन्यथा तोपर्यंत आमचं उपोषण थांबणार नाही.
त्या शासनाला आम्हाला आश्वस्त केलं होतं की तुम्हाला 6 महिन्यामध्ये आम्ही न्याय देऊ बा. आणि त्यांनी जे 6 महिन्याचा अवधी जो दिला होता तो 9 ऑगस्टलाच खतम झाला होता. आणि 9 ऑगस्टला खतम झाल्यानंतरही शासनाने वर्ण कमिटीचा निर्णय दिला नव्हता, पण त्यांनी उलट त्यांचे 2 महिने वाढवण्याचं काम केलं. आणि यामध्ये आम्हाला शंका निर्माण झालेली आहे की शासन आमच्यासोबत कुठेतरी आमचा घात करण्याच्या मागे आहे. समाज पेटून आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्हा जो आहे, गडचिरोली जिल्हा आहे, या सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात आमदार खासदारांना घेरलं जात आहे. आणि समाजाला जर शासन न्याय देण्याचं आपलं कर्तव्य पूर्ण शब्द पूर्ण करत नसेल तर समाज पेटून उठेल, रस्त्यावर येईल, आंदोलन करेल आणि आंदोलनाची आज सुरुवात झालेली आहे.
आमचा दुसरा टप्पा आहे. आमचं काही दिवस उपोषण चालणार, त्याचबरोबर जेलभरो आंदोलन, त्याच्यानंतर तीव्र असं आंदोलन राहणार आहे. शासनानं आमच्या विरोधात जे कारस्थान रचलेलं आहे की गडचिरोली जात पडताळणी समितीनं जे 23 लोकांचे पुरावे दिलेले आहे हे खोटे प्रमाणपत्र आहे. त्याचबरोबर महसुली पुरावे वगैरे हे सर्व काय. आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे, जे काही अधिकारी कर्मचारी वर्ग असणार, त्याचबरोबर जे 23 लोक आहेत त्यांना ताबडतोब 420 गुन्हे त्यांच्यावर दाखल करून खऱ्या गोंडगोवारी समाजाला न्याय द्यावा. तर त्याचबरोबर 25 तारखेच्या आत आम्हाला आमचा पॉझिटिव्ह अहवाल, त्याचबरोबर आमचं 85 GR मध्ये दुरुस्ती करून आम्हाला ताबडतोब आम्हाला आमचं हक्काचं अधिवेशन देण्यात यावं.